श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत की देवघरात समई दिवा कोणत्या दिशेला लावावा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा कोणत्या देवांच्या कोणत्या दिशेला असावा, त्याचबरोबर दिवा कसा आपल्या देवघरात नसावा, दिवा लावल्यानंतर आपल्या घरात एक पावित्र्य निर्माण होतं आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा हेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर तुमच्या घरात जे काही असेल, मग दिवा असेल, समई असेल, तर ते तुम्हाला दोन्हीही तुम्ही देवघरात लावू शकता. पहिलं तर येतं तर तांब्याचा, पितळेचा, चांदीचा कोणता दिवा लावावा, तर पितळ हे सर्वोत्कृष्ट धातू मानला जातो दिव्यामध्ये. आता ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार यथाशक्ती यथाभक्ती कोणी चांदीचा दिवा लावू शकतं, कोणी यांच्या घरात तांब्याचा दिवा लावला जातो, कुणाच्या घरी स्टीलचा असतो किंवा अगदी पितळेचा असतो. तर तुम्ही सगळ्यात चांगला म्हटलं तर पितळेचा धातू मानला जातो, त्यामुळे पितळेच्या धातूचा दिवा तुम्ही लावू शकता. आता दररोज दिवा आपल्या देवघरात का लावावा, तर जेव्हा आपण देवांची देवपूजा करतो तेव्हा ती आपण केलेली पूजा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिवाचं करत असतो किंवा दिव्याची वात. बघा, आपण कोणतीही सेवा रुजू करताना प्रथम धूप आणि दीप लावून घेत असतो आणि हाच नियम आहे की आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरात सकारात्मकता ऊर्जा तयार होते, सकारात्मक, त्याचबरोबर प्रसन्न वाटतं व आपली पूजा जे पोहोचवण्याचं काम आहे ते दिव्याच्या ज्योतीमध्ये आहे. त्यामुळे दिव्याला अनन्यसाधारण आपल्या धर्मामध्ये महत्त्व आहे. त्यामुळे आपण प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करताना दीप प्रज्वलन करतो, जसं श्री गणेशाचं स्मरण करतो अगदी त्याच पद्धतीने दीप प्रज्वलन करत असतो. आता तुम्ही दीप लावताना दररोज कोणत्या दिशेला लावावा हे मी तुम्हाला सांगेन पुढे, पण दीप हा नेहमी स्वच्छ असावा, तो कुठेही चीर गेलेला किंवा तेल गळत असलेला असा अजिबात नसावा. तो दररोज किंवा कमीत कमी 2-3 दिवसातून एकदा स्वच्छ करावा. आता वात जेव्हा आपण घालतो, आता बऱ्याच जणांची फुलवात घातलेली असते, काही जणांच्यात 2 कापूस वाती असतात, त्यांची एक वात करून लावली जाते किंवा कुणाच्या इथे लाल धाग्याची सुद्धा वात लावली जाते. ही ज्याच्या त्याच्या घरच्या पद्धतीनुसार आहे. पण 2 वातींची एक वात मिळून देवांसमोर दिवा लावावा, फुलवात सुद्धा लावू शकता. तुपाचा आणि तेलाचा असे दोन्हीही दिवे आपल्या शास्त्रात धर्मानुसार देवांच्या पुढे लावले जातात. तुपाचा दिवा असेल तर तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवाच लावायचा आहे. आता गाईच्याच तुपाचा दिवा का लावायचा, तर गाईला आपल्या धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं, त्यामुळे गाईची प्रत्येक गोष्ट ही तेवढीच पवित्र आहे. त्यामुळे म्हैशीच्या तुपापेक्षा नेहमी गाईच्या तुपाला महत्त्व द्या. गाईच्या तुपानेच दिवा लावा. यामुळे आपल्याला धनसमृद्धी प्राप्त होत असते, ऐश्वर प्राप्त होत असतं आणि आपली केलेली सेवा लवकरात लवकर देवाच्या पाशी पोहोचत असते. म्हणून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. प्रत्येक महत्त्वाच्या कामाला म्हणजे जेव्हा आपण श्रीसुक्ताचं पठण करतो, लक्ष्मीपूजन असेल, पाडवा असेल किंवा कोणतीही लक्ष्मीची जर सेवा तुम्ही करत असाल तर लक्ष्मी माताच्या, भगवान श्रीहरींच्या सेवेला तर अवश्य तुपाचा दिवा लावायचा आहे. तर आता आपण दिव्याचं पूजन कसं करायचं ते पाहूयात. तर नेहमी दिवा कधीही खाली ठेवू नये. दिवा ठेवताना एक छोटासा चौरंग, छोटासा पाट दिव्यासाठी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती एक छोटीशी डिश तुम्हाला ठेवायची आहे, ज्यामध्ये अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा कधीही जमिनीला स्पर्श करू नये किंवा जमिनीवरती डायरेक्ट ठेवू नये. तुम्ही घासलेला ठेवू शकता, पण एकदा जर प्रज्वलित केलेला दिवा आहे तर तुम्ही कधीही असं खाली जमिनीवरती ठेवू नका. त्यानंतर याच्यावरती ठेवून घेतलेलं घ्यायचा, नंतर हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हळद कुंकू लावल्यानंतर दीप प्रज्वलन आपल्याला करायचं आहे. तर दिव्याला हळदी कुंकू लावून घ्या. त्यापूर्वी नेहमी आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. कोणीही असो, पुरुष असतील तर त्यांनी अष्टगंध किंवा तुम्ही कुंकवाचा टिळा लावत असाल तर कुंकवाचा गंध तुम्ही जे काही लावत असाल ते पुरुषांनी आपल्या कपाळी मध्यभागी लावावं, स्त्रियांनी लावावं. त्यानंतर दिव्याचं प्रथम पूजन करून मग तुम्ही देवपूजा नेहमी करावी. तर अक्षदा अखंड ठेवल्या, हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू फुलं वाहून घ्यायची आणि धूप ओवाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही उदबत्ती एक घ्यायची आहे आणि ती उदबत्ती किंवा धूप दिव्याला ओवाळायचं आहे. साखरेचा नैवेद्य दिव्याला दाखवावा. या पद्धतीने दीपपूजन दररोज करावं. यामुळे आपल्या वास्तूमध्ये एक पावित्र्य निर्माण होतं, एक सकारात्मकता निर्माण होते. दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे दीप प्रज्वलन हे दररोज करावं. आता गाईच्या तुपाचा दिवा लावणं अतिशय उत्तम आहे. तुपाचा लावला तरीही चालू शकतं. त्यामुळे तेलाचा, आता तेलाचा लावायचा असेल तर तिळाचं तेल हे दिव्यांसाठी वापरावं. तिळाच्या तेलाला महत्त्व दिलेलं आहे. जर नसेल काही हरकत नाही, पण आपण बघा एवढा खर्च करतो तर तिळाचं तेल आपण आणू शकत नाही का देवांसाठी? तर तिळाच्या तेलाचा उपयोग देवांच्या दिवे लावण्यासाठी करावा. तर तिळाचं तेल तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाच्या तेलाचा दिवा दररोज देवापाशी लावायचा आहे. तर आता तेलाचा दिवा कोणत्या दिशेला लावावा आणि तुपाचा दिवा कोणत्या दिशेला लावावा? तर देवांच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावावा, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला. देवांच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि देवांच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा म्हणजे आपल्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा आहे. हे तुपाचा आणि तेलाचा दिवा लावण्याचे नियम आहेत. देवांच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि देवांच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर दीप प्रज्वलन केल्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा असतो.
तर तो कोणता आहे? तर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर हा मंत्र म्हणायचा. या मंत्राचा अर्थही मी तुम्हाला सांगते. तर शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धन संपत्ती देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या अशा दिव्याच्या ज्योतीला, दीपाला माझा नमस्कार असो, या श्लोकाचा हा अर्थ आहे. त्यामुळे आपल्या मुलांकडूनही शुभम करोती कल्याणम हा मंत्र दररोज सायंकाळी म्हणून घ्या. एकटक दिव्याकडे बघून हा मंत्र जर म्हटला तर मुलांची बुद्धिमत्ता एकाग्र होते. त्यामुळे दिव्याकडे म्हणून हा मंत्र मुलांकडून दररोज म्हणून घ्या. त्यानंतर आता बघा, गळका, तुटलेला फुटलेला दिवा नसावा, दिव्याला आसन असावं, तुपाचा तेलाचा, हे सगळे नियम आपण पाहिले. आता समई आणि दिवा दोन्हीही तुम्ही लावू शकता. देवघरासमोर जसा लावता तसाच तुम्ही तुळशीच्या समोर लावू शकता, औदुंबराच्या समोर दिवा लावू शकता. सकाळी लावू शकता, सायंकाळी लावू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरसुद्धा उजवीकडे लावू शकता. तर दिवा आपण लावू शकतो, तेलाचा तुपाचा दोन्हीही लावू शकता. आता दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी? तर नेहमी दक्षिण दिशा वर्ज्य असावी, कारण की कोणतंही व्यक्ती घरात मृत झाल्यानंतरच दक्षिण दिशेला दिव्याची वात केली जाते, कारण की ती दिशा यमाची दिशा, धर्माची दिशा मानली जाते. त्यामुळे वात दक्षिण दिशेला कधीच दिव्याची नसावी. त्याचबरोबर पूर्व दिशा ही दिशा दिवा लावण्यासाठी योग्य दिशा मानली जाते. बघा, आता आपण जेव्हा असा दिवा लावतो तेव्हा तो दिवा सरळ वात त्याची वरती असते, त्यामुळे त्याचा काहीही विषय नाही, फक्त आपण पूर्व दिशेला तोंड करून दिवा लावावा. आता जेव्हा ही समई लावतो तर समईमध्येच असा प्रॉब्लेम येतो की पूर्व, पश्चिम, उत्तर अशी दिशा होते. तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं की उत्तरेला तुम्ही दिशा केलीत या समईच्या वातीची तरीही चालू शकते, कारण की उत्तर दिशा ही भगवान श्रीहरींची, विष्णूंची असल्यामुळे आपण जेव्हा उत्तर दिशेला दिव्याचं तोंड करून पूजन करत असतो तेव्हा आपल्याला धन समृद्धीची प्राप्ती होत असते. त्यामुळे तुम्ही उत्तर दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला लावलं तर आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते. पूर्व दिशा, उत्तर दिशा अतिशय उत्तम आहेत समईची वात करण्यासाठी, पण शक्यतो दक्षिण दिशा वर्ज्यच करायची, दक्षिण दिशेला कधी लावायचंच नाही. पश्चिम दिशेला लावली तरीही चालू शकते, पण शक्यतो पूर्व आणि उत्तर दिशा शुभ आहेत वात लावण्यासाठी समईची. त्यामुळे दक्षिण दिशा वर्ज्य करायची आहे. पूर्व आणि उत्तर दिशेला तुम्ही वात लावू शकता. त्यानंतर आता या पद्धतीने तुम्ही दररोज आपल्या देवघरासमोर दिवा लावा. दिवा अखंड लावू शकता तुम्ही. थोडा वेळ भरपूर तेल ठेवल्यानंतर दिव्याची वात व्यवस्थित केली, त्याची काजळी काढून घेतली तर दिवा व्यवस्थित चालतो. त्यामुळे दिवा हा अखंड राहील याचीही काळजी घ्यायची आहे. आणि जरीही विझला तरी त्यात काही अशुभ मानून घ्यायचं नाही, कारण की कुठेही धर्मशास्त्रात असं सांगितलेलं नाही की दिवा विझल्यानंतर अपशकून वगैरे होतो. तर हे आपल्या मान्यतेनुसार असतं, त्यामुळे याचा अपशकून अजिबात मानून घ्यायचा नाही. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. त्यामुळे सर्वांनी सेवा करा. सेवा करताना दीप अग्नीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे दीप प्रज्वलन करूनच प्रत्येक सेवा तुम्ही करत चला. यामुळे आपली सेवा त्वरित फलदायी ठरते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.